सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची लेखी परीक्षा झाली. लेखी परीक्षा झाल्यानंतर पहिल्या सत्रातील जे काही तीन घटक होते त्यांचे आन्सर की हे तेरा तारखेला रात्री आठ वाजेपर्यंत आलेली होती आणि आठ नंतर पूर्ण दुसऱ्या दिवशी आठ आठ वाजेपर्यंत म्हणजे चौदा तारखेच्या आठ तारखेपर्यंत तुमचं जे ऑब्जेक्शन असेल किंवा ऑब्जेक्शन घेणं असेल किंवा तुमच्या जे घटकनुसार तुमच्या प्रश्नपत्रिका जे संच होता त्याच्यानुसार आणि त्यामधले क्वेश्चननुसार तुम्हाला तिथं आक्षेप नोंदवायचे होते किंवा ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, त्यात सुद्धा पूर्ण विश्लेषण आपण काल तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. त्या पद्धतीनं भरपूर मुलांनी काल मला प्रतिसाद पण दिला आणि त्यांना सुद्धा मदत झाली की पूर्ण फॉर्मॅटच आपण दिलेला होता टेलिग्रामवरती की कशा पद्धतीने कॉपी पेस्ट करून तुम्हाला मेल I D करायची आहे किंवा मेल करायचा आहे कोणत्या मेल I डीवरती. सो अशा पद्धतीनं पूर्ण इन्फॉर्मेशन काल मदत आपल्या चॅनलला किंवा मी तुमच्यापर्यंत केलेली होती. त्यानंतर मग निकालाचा विषय आणि परत भीतीचं वातावरण आणि बाकी सगळ्या गोष्टी या सुरूच राहणार आहेत जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत. मग कमी मार्क पडलेले असतील ते किंवा मिड लेवलला येऊन बसलेले असतील ते विद्यार्थी किंवा कटऑफपेक्षा जास्त घेतलेले आहेत ते सुद्धा विद्यार्थी आता घाबरून गेलेले आहेत की वातावरण थोडंसं वेगळं झालेलं आहे, पूर्ण वेगळं आहे की पेपर सोपा होता सर, असं होतं सर, तसं होतं सर, आणि इकडची ती लोक अशी म्हणतात, तिकडची ती लोक तशी म्हणतात आणि मग काय करायचं वगैरे वगैरे भीती वाटत आहे. हे सगळ्यांच्या बाबतीत, हे काय तुमच्याच बाबतीत नाही, हे सगळ्यांच्या बाबतीतच असं होत असतं. काही लोकांना वाटत असतं की खूप सोपा गेला, असं गेलाय, तसं गेलाय. एक गोष्ट खूप महत्वाची आहे की आजचं मार्गदर्शन त्यावरतीच असणार आहे की बाबा डिपार्टमेंटवरती काल जे आपण आक्षेप घेतलेले होते याचे प्रश्नांबाबत, प्रश्नपत्रिकांबाबत किंवा प्रश्नांबद्दल, तर अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये काय फरक होणार का? मग जर झाला तर मग मार्क सगळ्यांना भेटणार का, बोनस मार्क कसं होणार का, एकट्यालाच मिळणार बाकी सगळ्यांनाच भेटणार नाही, आणि सुधारित आन्सर की येईल का किंवा कशा पद्धतीने किंवा चेंज होऊन कशा पद्धतीने येतील किंवा प्रश्न रद्द झालेले आन्सर की चेंज होऊन येतील का, अशा पद्धतीने खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये लक्षात ठेवा. सो त्याचंच आपण आज विश्लेषण करणार आहोत. थोडक्यात एक विनंती करतो सुरुवातीलाच की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक जे आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय. आणि टेलिग्रामवरती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला फुकट देतोय. आणि त्याच पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय आपण ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच आणि त्याच पद्धतीने टेलिग्रामच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला मदत करतोय. आणि त्याच पद्धतीनं एक नवीन जो ग्रुप आहे एकदम महत्वाचा आहे, जे दोन हजार बावीस तेवीस मध्ये शंभर टक्के पोस्ट काढलेले जे विद्यार्थी असतील त्यांना एकशे तीस, एकशे बत्तीस, एकशे अडतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस सुद्धा मार्क पडलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना आपण एकत्र करतोय. आणि ह्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय करणार आहोत की पुढची जी प्रोसेस असेल, मग मेडिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा जॉईनिंग असेल किंवा त्यांचे जे मधले जे हे आहेत टप्पे आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात विद्यार्थ्यांना आणि काय ओळख नसते, काय नसते, मग सर काय करायचं, असं असं स्पेलिंग मिस्टेक आहे, तसं स्पेलिंग मिस्टेक आहे, किंवा डॉक्युमेंट कुठले घेऊन जायचं, कसं जायचं, किती बंच असायला पाहिजेत, फोटो किती असायला पाहिजेत आणि बाकी सगळ्याच गोष्टी. मेडिकलला छोटे छोटे पॉईंट काढलेत सर, काय करायचं सर, थांबवून घेतले रात्री दहा अकरा पर्यंत, मग काय करायचं, तर टेन्शन काय घ्यायची गरज नाही.
मी आहे तुमच्यासोबत, लक्षात ठेवायला. सो मागच्या वेळी सुद्धा जवळजवळ बारा पंधरा पोरं थांबवून ठेवलेली होती, त्यांना सुद्धा मदत मी केलेली होती फोन कॉलद्वारे. त्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत, आज ट्रेनिंगला आहेत. सो अशा पद्धतीनं ज्यांचे ज्यांचे शुअर शॉट जे काही निकाल लागलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना विनंती करतोय की समांतर आरक्षण असेल तर एकशे वीस, एकशे अठरा, एकशे बावीस अशा पद्धतीने जे असतील ते, आणि बाकीचे सगळे एकशे चोवीस, एकशे सव्वीस वाले किंवा एकशे अठरा पासून जे काही पुढे असतील त्यांना एक विनंती करतोय की आपला जो ग्रुप आहे, फायनल सांगतोय, दोन हजार बावीस तेवीसचा मुंबई पोलिसांनी निवड झालेले विद्यार्थी, असे आपण फक्त रात्री मी अनाउन्समेंट केलेले आणि जवळजवळ दोनशे प्लस विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. दोनशे प्लस विद्यार्थी आपले एकत्र आले आहेत ज्यांना मार्क हे कटऑफपेक्षा जास्त आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना आपण खूप सारी मोठी मदत आपल्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, मॅडमांच्या माध्यमातून, ज्या मुंबई पोलीस ते डिपार्टमेंटमध्ये आहेत ऑलरेडी, ज्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला होत्या दोन टाइम्स पाठीमागे, सो टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जेवढं होता येईल तेवढं आम्ही दोघं तुमच्यासाठी मदत करतोय, त्यामुळे ह्या संधीचा फायदा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय की सर आपण जे काही तेरा तारखेला आठ आठ वाजता आन्सर की आलेली होती, तर नंतर चौदा तारखेच्या संध्याकाळी आठ वाजूपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते प्रश्नांवरती. मग त्याच्यावरती कसं घ्यायचं, काय घ्यायचं, या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे आठ वाजल्यापासून रात्री चौदा तारखेच्या म्हणजे काल रात्रीच्या आठ वाजल्यानंतर जेवढे काही मेल गेले असतील ते सगळे कॅन्सल होतात, लक्षात ठेवायचं, ते ग्राह्य धरले जात नाहीत. आता अशा पद्धतीने हे झालं पहिला टप्पा. दुसरा टप्पा की जे आठच्या अगोदर मेल गेलेले आहेत, म्हणजे आन्सर की आल्यानंतरचे आठ वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशीच्या रात्री आठ पर्यंत जेवढे काही आक्षेप घेतले गेलेले आहेत त्या सगळ्यांवरती तुम्हाला किंवा त्यांना विचार करणं भाग असतं. पण त्यानंतर तुमच्या मनामध्ये एक भीती आहे की सर मग आम्ही आक्षेप घेतलाय तर आम्हाला त्याचे बोनस मार्क शंभर टक्के भेटणार का? तर असं नसतं. थोडक्यामध्ये मला म्हणायचं आहे की आक्षेप जेवढे घेतलेले आहेत, ऑब्जेक्शन जेवढे घेतलेले आहेत प्रश्नांवरती, मग संचनुसार असेल किंवा घटकनुसार असेल, तर त्याच्यावरती सगळेच्या सगळे आक्षेप जे आहेत किंवा ऑब्जेक्शन आहेत ते ऍक्सेप्ट केले जात नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. समजा डिपार्टमेंटला वाटत असेल की असं होऊ शकत नाही, हे नाही आहे, हे चुकीचं आहे, आणि तुमच्याकडे सोर्स कोणतेच नसेल, तुम्ही फक्त वरच्यावर दिला असेल तर ते ऍक्सेप्ट पकडत नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. आता कुठले प्रश्न पकडले जाणार आहे किंवा कुठले ऑब्जेक्शन ग्राह्य धरले जाणार आहे हे थोडक्यात सांगतोय. समजा एखादा संच आहे शिपाईचा, कॉन्स्टेबलचा बी मधला एक पन्नासावा प्रश्न आहे फॉर एक्झाम्पल, त्या पन्नासावा प्रश्नावरती पाचशे ते सातशे हजार मेल गेलेले आहेत की बाबा नाही, मग शंभर टक्के त्याच्यावरती विचार करणं भाग पडेल. आणि त्याच्यामध्ये काही एक पन्नास शंभर मुलांनी जर सोर्स जोडले असतील त्यांना ते चेकआउट करावं लागेल, आणि चेकआउट केल्यानंतर मग एकंदरीत जे काही समिती असेल ते समिती त्याच्यावरती निर्णय घेणार आणि तो प्रश्न रद्द करेल किंवा त्याच्यामध्ये त्यांना रद्द करून एक बोनस मार्क द्यावा लागेल किंवा त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी मुलांना परिपत्रकाद्वारे सांगावं लागेल की असं नाही, असं असं असं. समजलं का काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे झालं एका प्रश्नाचं. असे खूप सारे प्रश्नांचे ऑब्जेक्शन घेतले असतील, पण समजा एक दहा पंधरा वीस मेल गेल्यात फक्त एखाद्या प्रश्नांवरती, तर एवढा स्ट्रॉंग नसणार आहे, कारण की जवळजवळ चाळीस हजार ते बेचाळीस अठ्ठेचाळीस हजार मुलांनी ही एक्झाम दिलेली होती. ओनली चाळीस हजार छप्पन्न मुलांनी कॉन्स्टेबलची एक्झाम दिली शिपाईची, लक्षात ठेवा. आणि बाकीचं कारागृह चालकचा विषय टोटली वेगळा आहे. समजून काय म्हणतो, एक पंचेचाळीस हजार पर्यंत जे मुलं आहेत त्यांनी एक्झाम दिलेली आणि बॅट्समनची आता पेंडिंग आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही जे मेल केलेले सगळे जे ऑब्जेक्शन आहे त्याच्यावरती तुम्हाला मार्क मिळणार का हा एक विषय होता, तर त्याच्यावरती तुम्हाला मार्क भेटत नाही. जे समिती त्याच्यावरती निर्णय घेतील, फॉर एक्झाम्पल पन्नासावा प्रश्न, बावन्नावा प्रश्न, खूप सारे मेल आलेत, सोर्स पण जोडलेत विद्यार्थ्यांनी, तर याच्यावरती जे काही समिती असेल ते निर्णय घेईल आणि सगळ्यांनाच एकंदरीत बोनस मार्क देईल. हा एक विषय क्लिअर करतो मी की एखादा प्रश्न समजा विद्यार्थ्यांनी टाकलाय की अँसर की मध्ये जर अँसर की चुकी दिली असेल तर ती काय होणार, चेंज होऊन आन्सर की येणार आहे. अँसर की मध्ये जर चुकीचं उत्तर दिलं असेल तर चेंज होऊन येणार आहे, त्याला मार्क भेटणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. विषय राहिला आता महत्वाचा म्हणजे जे काही प्रश्न तिन्ही घटकामध्ये ग्रॅमॅटिकली एरॉर जे आहेत किंवा स्पेलिंग मिस्टेक जे आहेत व्याकरणदृष्ट्या किंवा स्पेलिंग मिस्टेक सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पकडून नागपूरचं नागपूरचं नागपूर झालंय वगैरे वगैरे, सौम्याचा एक विषय आहे, उंदराचा एक विषय आहे, अशा पद्धतीने वेगवेगळे प्रश्न जे आहेत किंवा गणित बुद्धिमत्तामध्ये एक दोन प्रश्न आहेत, तर ह्या जे प्रश्न आहेत ते त्यांना हे रद्द करावे लागतील आणि रद्द करून त्याच्यावरती बोनस मार्क हे द्यावा लागतील. समजलं काय म्हणतोय? कारण की नागपूर हा विषय वेगळा आहे सोडा, कारण की इथं झिरो पॉईंट वन आणि झिरो पॉईंट टू जर झालं तर खूप मोठी युनिट सुद्धा जरी दिसायला लहान असेल तर युनिट सुद्धा चेंज होते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे काही निर्णय घेईल तो आता समिती निर्णय घेईल, पण माझ्या दृष्टिकोनातून जे काही इरॉर झालेले आहेत ते इरॉरवरती डिपार्टमेंटला सगळ्यांनाच बोनस मार्क द्यावे लागतील. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट खूप महत्वाची की आता समजा एकदम सगळ्यांनाच एखाद्यानं उत्तर चुकलंय, एखाद्यानं उत्तर चुकलंय म्हणतोय, ऑप्शन चुकलेला असेल तर त्याचा जरी तो प्रश्न जर हे झाला असेल म्हणजे चेंज झाला असेल किंवा कॅन्सल झाला असेल तर फक्त उत्तर चुकले म्हणून मार्क मिळणार नाही असा विषय नसतो. तर सरसकट सगळ्यांना जो बोनस मार्क असतोय तो सरसकट सर्वांना भेटणार आहे. ही तिसरी गोष्ट झाली. चौथी गोष्ट खूप महत्वाची की सर मग बोनस मार्क दिल्यानंतर मला कमी पडणार, मला त्याला जास्त होणार असं होऊ शकत नाही. बोनस मार्क हा सगळ्यांना सगळ्याच पद्धतीने मिळणार आहे. समजा एखादा विद्यार्थी आहे एसईबीसीचा एकशे बावीस मार्क आहे त्याला, समजलं, तुम्हाला दोन मार्क बोनस भेटले तर तुमचे झाले एकशे चोवीस, पण जो एकशे चोवीस वाला आहे तो सेम दोन दोन मार्काने पुढे जाणार, त्याला सुद्धा एकशे सव्वीस पडणार, एकशे चोवीस एकशे सव्वीस एकशे बावीस एकशे चोवीस. सो अशा पद्धतीने मार्क पुढे जातील. दुसरी गोष्ट, या एका रिझनमुळं या एका रिझनमुळं कट ऑफ वरती इफेक्ट होणार. तर कट ऑफ फक्त हाय जाणार, बाकी काही चेंजेस होणार नाही. म्हणजे समजा ओबीसीचा कट ऑफ एकशे अठ्ठावीस ते एकशे तीसच्या दरम्यान लागला लागणार असेल किंवा एकशे अठ्ठावीस लागणार असेल तर तो दोन मार्कांनी पुढे जाईल, फक्त एकशे तीस वर जाणार आहेत, कारण की सरसकट सगळ्यांचेच मार्क वाढणार आहेत, सरसकट सगळ्यांचेच मार्क वाढणार आहेत, फक्त कट ऑफ वरती इफेक्ट होणार आहे, बाकी निवड यादीवरती कोणताही इफेक्ट होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. काही मुलांचा हाच विषय होता, काल फोन कॉलद्वारे सुद्धा बोललो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोललोय, टेलिग्रामच्या माध्यमातून बोललोय. आतापर्यंत या शेहेचाळीस हजार किंवा अठ्ठेचाळीस हजार मुलांपैकी दहा हजार मुलं मला हक्काने मेसेज केले. एवढा मोठा विश्वास, परत परत सांगतोय, खूप सारा विश्वास आहे. टेलिग्रामला तर मेसेज जर बघायला गेलं तर रांगच लागले, जवळजवळ वीस मिनिटं जरी स्क्रोल केला तरी सुद्धा मेसेज हाय असे आहेत. रात्री दोन दोन वाजेपर्यंत रिप्लाय दिलाय.
सगळ्यांना आणि परत संपवलेत आणि अजून सुद्धा पेंडिंग आहेत. आता फ्री झालोय तर अजून पण रिप्लाय यायला सुरुवात होईल. जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासारखी करणार, लक्षात ठेवायचं. पण आताच्या घडीला घेतलेल्या सगळे आक्षेप चेंज होतील का, ऍक्सेप्ट करतील का, तर नाहीये. मग बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की याच्यामुळे काय होणार आहे, कट ऑफवरती इफेक्ट होणार आहे. दोन दोन मार्कांनी कट ऑफ जास्त लागतील, बाकी निवड यादीवरती कोणत्याही पद्धतीनं याच्यामुळे फरक होणार नाही, याची नोंद घ्यायची. आता हे झालं पूर्णपणे हे आक्षेप घेतलेले असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी. आता पुढची प्रोसेस कशी होणार, विद्यार्थ्याचा अजून एक प्रश्न होता की सर मग कसं येणार, तर आता आज उद्या जे काही तुमचे आक्षेप आक्षेप काल रात्री आठ वाजेपर्यंत घेतलेले होते त्याच्यावरती आज दिवसभरात पूर्ण समिती निर्णय घेईल. हे उद्या सकाळपर्यंत सगळ्या मॅटर होऊन जाईल. उद्या संध्याकाळपर्यंत हे बाकीच्या सगळ्या गोष्टी उद्या संध्याकाळी किंवा परवा या दोन दिवसामध्ये सुधारित अँसर की येणार आहे. सुधारित अँसर की येणार आहे जी समिती निर्णय घेईल की जर स्पेलिंग मिस्टेक होते त्याच्यावरती जर सगळ्यांनाच मार्क द्यायचा असेल तिथं तो हॅशटॅग येतोय बघा, त्या पद्धतीने येऊन जाईल आणि सगळ्यांनाच मार्क देतील. त्या त्याचा मिनिंगच ते आहे की तुम्हाला एक मार्क बोनस देण्यात येत आहे. सो हा विषय झाला. मग आता पुढचे टप्पे कसे होतील, दोन दिवसामध्ये ह्या येणाऱ्या आजपासून दोन दिवसामध्ये सुधारित अँसर की येईल आणि मग बाकीच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत या टप्प्याटप्प्याने जे काही निवड याद्या असतील किंवा तुमच्या घटक वाईज किंवा बाकी सगळ्या गोष्टी अजून सुद्धा चेकआउट सुरू होत नाही, लक्षात ठेवा. चेकआउट सुरू झालेलं नाहीये. ह्याचं उत्तर तालिका कम्प्युटरवरती जे चेकआउट करतात ते अजूनही सुरू झालेलं नाही, लक्षात ठेवायचं. आता ही इन्फॉर्मेशन जबरदस्त आहे कारण प्रॉपर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, इन डिटेल्समध्ये आतमध्ये घुसू शकत नाही. सो जेवढं होता येईल तेवढं बाहेरच्या बाहेर सांगण्याचा प्रयत्न करतोय. अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं कोणतीही उत्तर तालिका चेकिंग चेकआउटला सुरुवात झालेली नाहीये. आता का झाले नाही तर अजून सुद्धा जे काही प्रश्न रद्द झालेत त्या प्रश्नांवरती ते सेट करावे लागतील आणि तिथून मग चेंजेस करून मग पुढं बाकीच्या सगळ्या गोष्टी होत राहतील. आता ह्यानंतर दोन दिवसानंतर सुधारित उत्तर तालिका आल्यानंतर मग पुढच्या गोष्टी आहेत की फायनल निवड यादी, निवड यादी असेल किंवा फायनल निवड यादी असेल, फायनल प्रतीक्षा यादी असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी ह्या पुढे पुढे होत जातील. आणि तदनंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर तुमचं मेडिकल असेल, त्यानंतर तुमच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे जॉईनिंग असेल, ह्या गोष्टी टप्प्याटप्प्याने पुढे होत राहतील. ह्या टप्प्याटप्प्याने होत राहतील. ह्या ज्या तीन ते चार स्टेज आहेत त्या खूप महत्वाच्या लक्षात ठेवायचं. अगदी जॉईनिंग पर्यंत जाऊपर्यंत तीन ते चार स्टेज आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त डेंजर म्हणजे तुमचं डॉक्युमेंट आणि तुमचं मेडिकल, या दोन्ही गोष्टी ह्या खूप महत्वाच्या आहेत. आणि आताच्या ज्या गोष्टी आहेत की यानंतरच्या सगळ्या प्रोसेस ह्या स्टेप बाय स्टेप चालू होतील. एक चार ते पाच दिवस अगोदर प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करेल. चार ते पाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, डॉक्युमेंटला काय प्रॉब्लेम येणार आहेत, मग त्याच्यावरती उपाय काय आहे जो अगोदर आपल्याला करायला हवा, किंवा मेडिकल कधी असणार आहे, मेडिकलच्या अगोदर तुमचे काय प्रॉब्लेम आहे तर हा हा प्रॉब्लेम आहे सर मला ह्याला काय करायला पाहिजे, अशा गोष्टी. जरी प्रॉब्लेम आला तिथं थांबवलं तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यांवरती औषध आपल्याकडे आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळ्यांवरती औषध आपल्याकडे आहेत. तुम्ही एक काम करावं लागेल, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शनची पॉसिबिलिटी जास्त आहे, ज्यांनी कटऑफपेक्षा जास्त मार्क घेतले शंभर टक्के, अशा विद्यार्थ्यांसाठी मी हा उपक्रमच म्हणा थोडक्यात हे एकत्र घेऊन सगळ्यांना संपूर्ण मार्गदर्शन हे तुम्हाला ह्याच्यापर्यंत जॉईनिंगपर्यंत हे केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. कोणत्याही पद्धतीने कोणताही प्रॉब्लेम येऊ दे, मी तुमच्यासोबत उभा राहणार आहे. कशा पद्धतीने करायचं, काय करायचं किंवा एखादं काही गोष्टी चुकल्या असतील तर त्याला काय कशा पद्धतीने रिन्यू करायच्या, या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातील याची नोंद घ्यायची आहे. या ग्रुपला जर तुम्हाला जॉईनिंग व्हायचं असेल त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, सर मला एवढे एवढे मार्क आहेत आणि माझं शंभर टक्के होणार आहे, मला त्या ग्रुपमध्ये ऍड करा. या स्क्रीनवरती जो मेसेज आहे, मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे, दोन टेलिग्राम चॅनल, एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिन्ही सुद्धा जॉईनिंग करून घ्या. तिथं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. सगळी सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. कोणत्याही पद्धतीने कोणतेही चार्जेस नसतात, लक्षात ठेवायचं. सो हे जे आक्षेपाबद्दल होतं विषय, त्याच पद्धतीने निवड यादीबद्दल बोललो आणि कट ऑफ बद्दल बोललो आणि बाकी सगळ्या गोष्टी. आता अजूनही सांगतोय शेवटी जाता जाता की पूर्ण विद्यार्थी थकलेले आहेत, अक्षरशः घाबरून गेलेले आहेत आणि हे होतेच होते. आणि ह्याच्या पाठीमाग पण सांगितले जे काय असेल ते मान्यच करावं लागेल. एक मुलगा एक मुलगी जाणारच आहे, बाकी सगळे बाहेर पडणारच आहेत. हे त्रिकालवादी सत्य म्हणून अगोदर सांगतोय आणि आताही बोलतोय. समजलं काय म्हणतोय? मग कट ऑफ जास्त लागू दे किंवा नाही लागू दे, इथे एक एक मार्कांवरती सुद्धा पन्नास पन्नास चाळीस चाळीस विद्यार्थी आहेत, एक एक मार्कांवरती लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही महत्वपूर्ण मार्गदर्शन होते ते तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेलं आहे. अजूनही ज्या विद्यार्थ्यांना रिप्लाय भेटले नसतील त्यांना रिप्लाय देणं सुरू होईल आता थोड्याच वेळानंतर. आणि त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट खूप महत्वाची की जे नवीन जॉईन झालेले असतील त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्हाला जर तुमची निवड होते की नाही होते हे जर हवं असेल, एक काम करा, आपल्याला टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा किंवा या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय तिथे सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. तुम्हाला मी स्वतः रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतोय, जे या दोन दिवसामध्ये जवळजवळ साडेनऊ हजार प्लस रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतोय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जेवढं होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. कळकळीची विनंती आहे जाता जाता की एवढं हार्डवर्क करतोय, एवढं उपक्रम करायलोय, एवढ्या सगळ्या गोष्टी करायला लागलोय, एक विनंती आहे चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायला विसरू नका. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील प्रोसेससाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. यानंतरचे खूप व्हिडिओ महत्वाचे असतील की नवीन पोलीस भरतीवर सुद्धा दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. काल सुद्धा काही प्रशासकीय स्तरावरती हालचाली सुद्धा झालेल्या होत्या, त्या काय झालेल्या आहेत, कशा पद्धतीने झाल्या आहेत, पोलीस भरती कशा पद्धतीने पडणार आहे, सगळं विश्लेषण तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. सो नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा आपण सज्ज आहोत, तुम्ही सुद्धा सज्ज असायला पाहिजे. आणि तरच येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जे की मार्च किंवा फेब्रुवारी एंड पर्यंत जी भरती पडेल त्यासाठी आपण सज्ज हे असायलाच पाहिजे, लक्षात ठेवायचं. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.